काय मागण्यात काय निवेदन दिलंय?
मी अ, सुनील काळे, आदिवासी पारधी महासंघाचा प्रदेश अध्यक्ष या नात्याने धाराशिवमध्ये राहतो आणि आदिवासी पारधी महासंघातर्फे संपूर्ण बत्तीस जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अ, बोगस अ, जे आदिवासी आहेत त्यांना हटाव आणि काही घुसखोरी करू पाहतायत आदिवासी अ, जमातीमध्ये, तर काही जातींना ते रोखण्यासाठी निवेदन आपण दिलेलं आहे सन्माननीय आपले जिल्हाधिकारी महोदयांना. माझी एक कळकळीची विनंती आहे आपल्या पत्रकार बांधवांना की आम्ही कुणालाच, आमचं साडेसात टक्केपेक्षा अधिक आम्ही कुणालाच मागत नाहीत. प्रत्येक जात आमच्यामध्ये घुसू पाहते, त्या जातीचं आणि ह्यांचं नाव घेणं योग्य वाटत नाही मला. परंतु प्रशासनानं खरोखरच म्हणजे आमची बाजू पंचेचाळीस जातीचं दुबळी आहे, साडेसात टक्के आम्हाला आरक्षण आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे ते टिकवून ठेवण्यासाठी आम्ही रात दिवस एक करू, परंतु हे आमचं आरक्षण कुणालाही देता कामा नाही, आमच्यामध्ये कुणाला घुसू देणार नाही.
कुणाला घुसवतात नेमकं स्पष्ट सांगा ना.
आता स्पष्ट सांगायचं बोललं तर आता हल्लीमध्ये तुम्ही तुम्हालाही माहीत आहे, बंजारा समाज घुसू पाहतोय, तो राजस्थानमधून आला किंवा अजून कुठून आला व त्याच्या वावड्या वेगळ्या आहेत, ते गॅजेट आहे हैदराबादचं वगैरे असं म्हणतायत. परंतु साडेसात टक्केच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के म्हणजे ठाम राहणार. आमचे बी प- पंचवीस आमदार आहेत, आमचे बी मंत्री महोदय आहेत, त्यांनी बी आमची बाजू लावून धरण्याचं परवाच मिटिंग झाली, जवळपास चौदा ते पंधरा आमदारासोबत मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की कुठल्याही हालतीमध्ये आपण कुणालाही घुसू देणार नाही.
आज काय केलं इथं?
आज इथं जवळपास अ, अ, धाराशिव जिल्ह्यामधून अगदी कानाकोपऱ्यामधून सहा ते आठ हजार लोक पारधी समाज एकत्रित आम्ही आलो आणि आज जिल्हाधिकारी कचेरीवर आलो आणि आमचं निवेदन दिलं. आणि त्या निवेदनामध्ये आमचं एवढंच मत आहे की कुणीही आमच्या आदिवासीमध्ये घुसता कामा नये आणि आम्ही घुसू देणार नाही.
याबाबत मुख्यमंत्र्याची काय संदिग्ध भूमिका आहे का?
नाही, अजून काय म्हणजे त्यांनी तर सुरुवातीलाच बोललं की इथून पुढं असं कु- कुणालाही आरक्षण दिलं जाणार नाही आणि विनाकारण कुणीही उठू नये, उठ सुटन आरक्षण आम्हाला द्या असं म्हणू नये, असं अ- अनेक अनेक वेळा तुम्हीच आम्हाला दाखवले मीडियाच्या माध्यमातून.
पुढची भूमिका काय असणार आहे मागण्या म्हणून?
पुढची भूमिका म्हणजे ह्याच्यानंतर जर ह्यांनी काय कुठलं पाऊल उचलण्याचं आम्हाला जर चित्र वाटलं तर ह्याच्यापेक्षा तीव्र हे सहजरित्या एक दिवसाची प्लॅनिंगमध्ये जर एका जिल्ह्यामध्ये जर आठ दहा हजार लोक येत असतील तर तुम्हाला वाटू द्या की दहा वीस दिवसाची जर आम्ही प्लॅनिंग केली तर सळो की पळो आणि सगळं चक्का जाम करून टाकू.
एस टी समाज हा वर्षानुवर्षे मागासलेला आणि शिक्षणापासून वंचित राहिलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेतील कलम सोळा चार नुसार सत्याहत्तरावी घटना दुरुस्तीने आपल्याला आम्हाला एस टीचं आरक्षण दिलेलं आहे. कारण की एस टीचं एस टी हा समाज कुठंतरी शिकला पाहिजे, कुठंतरी पुढे गेला पाहिजे, हीच इच्छा होती त्यांची. आणि दुसरा समाज आमच्या एस टीमध्ये घुसू पाहतोय, म्हणजे हे कधी कधीच शक्य नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोनशे चव्वेचाळीस क्लॉज वनने शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स ह्यानुसार आमचे दहा दहा स्टेट यादी ते केले आणि ते दरवर्षी दरवर्षी दहा वर्षांनी ते पुढं आपल्याला केलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये एस टीला साठ टक्के आरक्षण आहे आणि लोकसंख्येचा विचार केला तर लोकसंख्या जवळपास दहा टक्के आहे. म्हणजे कुठंतरी हे आरक्षण आम्हाला आम्हाला सुद्धा स्वतःला सुद्धा कमी पडते आणि यामध्ये जर दुसरे आरक्षण मागत असतील तर कुठंतरी आमच्यावर अन्याय होतोय. म्हणजे वर्षानुवर्ष कुठंतरी मागासलेला आमचा समाज हा कुठंतरी शिकला पाहिजे, कुठंतरी पुढं आला पाहिजे. म्हणजे येत असताना जर दुसरा जर समाज आमच्यामध्ये येत असेल तर म्हणजे यासाठी आमचा कायम विरोध विरोध राहील. आणि जर कोणी आलं तर आम्ही याच संख्येने पुन्हा इथं भेटू आणि त्यासाठीच आम्ही इथं आंदोलन करत आहोत. Thank you.
सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मा- मागास आहे. आणि आता कुठेतरी आम, आमचा समाज, पारधी समाज हा शिक्षणाच्या वाटचालीस सुरुवात करतोय आणि मधीच धनगर, अ, महादेव बोगस महादेव कोळी, बंजारा किंवा वंजारा हे समाज शिरू पाहतायत आणि सरकारही त्यांना पाठिंबा देत आहे. असं जर होत राहिलं तर आम्ही हा- आम्ही ही करू, रस्त्यावर उभे राहू. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हे आरक्षण ह्या इतर समाजात स्वाभिमानाने उभं राहण्यासाठी दिलं आहे. आणि आमचे बिरसा मुंडा किंवा तंट्या भिल्ल किंवा इतर समाज किंवा इतर समाजातील नेते यांनी योगदान दिले आहे. आता, अ, लढा देण्यासाठी उभारला नाही तर एस टी एस टी प्रवर्गातील अठ्ठेचाळीस जाती, प्रत्येक समाजातील, प्रत्येक जमातीतील प्रत्येक प्रत्येक माणूस हा एस टी एस टी साठी झगडणार आहे आणि लढत राहील. आणि आमचा पारधी समाज हा सुरुवातीला लढेल.
आरक्षण आमच्या हक्काचे.